प्रयागराजचा कुंभ पाहिल्यानंतर सर्वांचं मत आहे की नाशिक त्र्यंबकेश्वरच्या कुंभालाही किमान 5 पट जास्त लोक यावेळेस येतील, 5 पट भाविक जास्त या ठिकाणी येणार आहेत. त्यामुळे एक मोठी जबाबदारी ही आपल्यावर या ठिकाणी आहे. त्यांची व्यवस्था नीट झाली पाहिजे, सुरक्षा नीट झाली पाहिजे, दुर्घटना होऊ नये, पर्वस्नान, अमृत स्नान हे सगळं योग्य प्रकारे झालं पाहिजे. आणि त्यासोबत जी काही यातली भाविकता आहे, कारण कुंभामध्ये व्यवस्था सरकार करतं पण कुंभ सरकार चालवत नाही. आमचे जे साधू संत महंत आहेत हे कुंभ चालवतात. त्यामुळे त्या सगळ्या व्यवस्था चोख करणं हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि म्हणूनच आपण खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वेगवेगळी कामं हातामध्ये घेतली. आणि मला सांगताना